सुंदर अशी मूर्ती असा उंदीर मामांची, ती बाहेर असा. मंदिर 1978. काय म्हणतास माऊली? तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. तर आज मी आणि राहुल, हे बघा पारस, पारस पण म्हणतात त्याका, राहुल पण म्हणतात. तर आम्ही दोघे जाणार असं मंदिरामध्ये आणि त्या मंदिर असा वागदेमधलं मंदिर. आणि त्या मंदिर बघल्याच्या नंतर ना तुम्ही म्हणतालास एकदम मंदिर भारी आहे म्हणतालास. सो त्या मंदिरात जातो आणि त्या मंदिराचा ब्लॉग आपण आज बनवणार असो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ओके, एक्झॅक्ट मंदिर कुठे आहे तुमका मी दाखवतोय. हे इथे पुढे नाईक पेट्रोल पंप असा, नाईक पेट्रोल पंपाच्या पुढे गेलो आपण. इकडे आपली kankavli मेन kankavli सेंट्रल इकडे आणि इकडे वागदे. हां, आता वागदेत पुढे कुठे जायचं दाखवते. नाईक पेट्रोल पंपाच्या पुढेच यायचं आपल्या. तर मित्रांनो, ह्यो एक वागदेमधील बस स्टॉप असा आणि हे बघा इथे विश्रांती हॉटेल असा आणि या स्टॉपच्या आणि विश्रांती हॉटेलच्या अगदी समोरच बघा हे मंदिर असा बघा. आणि किती सुंदर मंदिर आहे बघा. मंदिराचा कळस बघा, व्हाईट व्हाईट हा संपूर्ण. आणि आतमध्ये जाऊन आपण मंदिर बघूया. चल, तर इकडे आपला रस्ता क्रॉस करून जाऊ बघ. आणि इकडे जरा सांभाळून, तुम्ही जेव्हा ईशात जाशात ना तेव्हा तिकडेच जा डायरेक्ट फिरून. मी इथे गाडी लावलंय कारण परत आणि फिरून काही घेऊन जाणार. इथून एक वाटा, इथून जाऊ शकतो आपण. मंदिर तर भारीचा. मी पहिल्यांदा जेव्हा हे मंदिर बघितलेलं ना तेव्हा म्हटलेलं आहे या मंदिराचा पण व्हिडिओ बनवायचोच. ते गाडी येता. तर मंदिराकडे आपण येलो आणि आतमध्ये आता जातो. इथे लिहिलेलं बघा, श्री गणेश मंदिर वागदे. आणि मंदिरात चिकटूनच हायवे आहे बघा, मुंबई गोवा हायवे. चला चप्पल काढूया. आपलं राहुल गेलो हा पाया पडा आणि आपण जाऊया. गणपती बाप्पा.
मोरया.
बाप्पांची मूर्ती बघा किती भारी आहे. ती संगमरवरी दगडाची आहे ना? कशी वाटली रे मूर्ती? याची पूजा होता रोज, तशी पण होता.
ही फंडपेटी, पाटी एक टाईल्स लावलेली आहे मूर्तीच्या पाटी, ती पण भारी आहे बघा. तर मित्रांनो, आतमध्ये वरती बघा एक झुंबर आहे मस्तपैकी आणि वरती हे कळसाचा असा सगळा, त्याच्यामुळे ह्या सगळा गुमटीसारखा वाटता गोल. इकडे संपूर्ण टाईल्स. दरवाजा बघा किती भारी असा. माका असं वाटतं की ह्यो सागाचो हा. कारण अशा मंदिरांका वगैरे सागाचो दरवाजा लावतो, कारण टिकागो. आणि त्याच्यावर नक्षीकाम भारी केलेला आहे बघा एकदम. बघा इकडे बघण्यासारखे आहे नक्षीकाम. इथे गणपती बाप्पांची मूर्ती कोरलेली असा बघा. गणपती बाप्पा मोरया. इथून पण पाया पडूच असता. बघा, इथे तुमका दिसत बरेच लोक इथे पाया पडतात, कारण ही मागची साईड असता. बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय या की मागच्या साईडने पाया पडूचा असता. इथून सुद्धा मूर्ती दिसता. इकडे खिडकी आहे. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, प्रदक्षिणा तर घालून झाली आणि या मंदिरामध्ये तुमका वेगळी गोष्ट दाखवतोय की इथे उंदराची मूर्ती असा, उंदीर मामांची, ती बाहेर असा अशी बघा. आणि इथे पाया पाया पडून आपल्या तिकडे जायचा असं विषय आहे. त्याच्यामुळे ह्या मंदिरामध्ये एक वेगळी गोष्ट असा जी दाखवण्यासारखी आणि बघण्यासारखी सुद्धा असा. बाहेरून मंदिर रस्त्याच्या बाजूक असा, तुमका मी मगाशी सांगलंय. इकडे बसायची सोय असा चारी बाजूने, जशी आपल्या बाकीच्या मंदिरांमध्ये असता तशीच असा. इकडे आपलं राहुल बसलो. आणि इकडे हे जेव्हा इथे कार्यक्रम असताना इथे संपूर्ण जेवणाची सोय इकडे असता. ह्यो यांचो स्टेज. इकडे माका असं वाटतं की ते भटजी काका वगैरे इकडे राहत असतले. संपूर्ण मातीचं असं हे हे असं, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. बऱ्याच ठिकाणी टाईल्स वगैरे लावतात, पण इकडे मातीचं असल्यामुळे ना ती एक वाईब येतं, भारी वाटतं. इकडे बघा, वार्षिक होणारे कार्यक्रम, गणेश जयंती होता, रामनवमी पूजा, संकष्टी आणि मंदिराचा जो जेव्हा वर्धापन दिन असतात तेव्हा इकडे कार्यक्रम असतो. हे वामनाश्री महाराज इकडे आलेले वाटतं, तेव्हा याचा फोटो आहे त्यांचा. आणि हे मंदिर जेव्हा जुना होतं, म्हणजे ते भटजी सांगत होते की हे मंदिर 1978 पासून असं आणि त्याच्यानंतर हाली त्या काहीतरी परत बांधल्यानी 20-25 वर्ष झाली असते. त्याच्यानंतर ह्या नवीन मंदिर, नाही तर जुना मंदिर जा असा त्या जुना मंदिर ह्याच. हे बघा किती जुना बघा, कौला वगैरे होती, खूप जुनो फोटो आहे.
इथे एक हे दिलेला मंदिरासारखं काहीतरी असा. आणि इकडे हे जे वार्षिक जे कार्यक्रम होता त्यांचे फोटो आहेत. इकडे ही जेवणाची पंगत बसलेलो असा, हे पण फोटो असा. आणि इकडे गणपती स्तोत्र असा मराठीमध्ये. भारी वाटता. आणि इथे इलाच्या नंतर ना इतकं प्रसन्न वाटतं ना. आणि कुठच्याही मंदिरामध्ये इल्याच्या नंतर ना जो अगरबत्तीचा जो वास असता ना, सुगंध, त्याच्यामुळे एकदम मन प्रसन्न होता. आता आम्ही बाहेर इलो आणि मंदिराचा कळस बघा. कळसावरती मूर्ती असत. वरती वाटतं ती ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती असा. खाली विठ्ठल रखुमाई, इथे इथे ज्ञानेश्वर माऊलींची, इकडे विठ्ठल रखुमाई जाती, इकडे विठ्ठला. आणि इकडे खाली खालच्या लाईनमध्ये सगळे गणपती बाप्पांच्या मूर्ती असतात. आणि छोटे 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 कळस दिलेले आहेत आणि वरती तो मेन कळस आणि वरती भगवा असा. किती छान हा कळस हा बघा. या मंदिराचा कळस बघले ना तेव्हाच म्हटला व्हिडिओ बनवूया मंदिराचा, छान वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही या मुंबई गोवा महामार्गांना जर जात असाल तर नक्कीच या मंदिरात भेट द्यावा. खूप सुंदर असा मंदिर असा श्री गणेश मंदिर वागदेमधला. आणि तुम्ही इथे इलास की तुमचा नक्कीच मन प्रसन्न होतला आणि एवढा भारी वाटतं ना इथे आतमध्ये गेल्याच्या नंतर, खाली गेल्याच्या नंतर. तर नक्कीच इथे येवा आणि इलास की नाही नक्कीच माका कमेंट करून सांगा. ओके मित्रांनो, आमचा दर्शन घेऊन झाला आणि व्हिडिओही बनवून झालो. सो आम्ही आता जातो. चल राहुल्या, कसा वाटला?
चला.
बरा वाटला?
होय, मन एकदम प्रसन्न.
होय ना, भारी वाटतं ना एकदम. आपलं मन जर ना अशांत असत ना ते शांत होतं इथे. तर मित्रांनो, इथे गणपतीचं मंदिर असा म्हणून माका असा वाटतं की ह्यानी आपल्या घराचं नाव गौरीनंदन दिलेलं असा. आणि घराचा गौरीनंदन नाव किती छान वाटतं बघा, गौरीनंदन. तर मित्रांनो, असं होतं आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण हे वागद्यातला गणपती मंदिर बघितलं. नक्कीच तुम्ही ते भेट द्यावा, खूप भारी वाटता. आणि आज आपल्यासोबत राहुल इल्लो, तो राहुलला thanks. बाकी काय लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. आणि ह्यो खूप छोटो व्लॉग असा, कारण जास्त माहिती पण मागा इथे भेटली नाही आणि कोण माहिती देणार पण भेटला नाही. एवढाच कळला की हे मंदिर 1978 पासनं वगैरे असा. तो व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. ओके.